नमस्कार मित्रांनो, भारत सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे की 2 वेळा मोफत सिलेंडर द्यायचा आहे. ठीक आहे, मिळणार आहे तुम्हाला. तर कोणाला मिळणार आहे, कधी मिळणार आहे, काय केल्याने मिळणार आहे, थोडक्यात माहिती जाणून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा व सरकारी योजनांसाठी भारत सेना यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर बघूया माहिती. तर बघा मित्रांनो, जे गरजू महिला असतात त्या गरजू महिलांजवळ सिलेंडर विकत घ्यायला पैसे नसतात. तर अशा गरजू महिलांसाठी सरकारने या ठिकाणी एप्रिल आणि मे म्हणजेच जून आणि जुलै, सॉरी जून जुलै या दरम्यान सिलेंडर मोफत द्यायचा आहे वर्षातून 2 वेळा. ठीक आहे, तर ती खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. तर ते अर्ज कसा करायचा, काय करायचा, ते संपूर्ण माहिती सांगणार आहे मित्रांनो. पहिले मी तोंडी माहिती सांगणार आहे व्हिडिओमध्ये, परंतु लेखी स्वरूपातली जी माहिती आहे हे बेस्ट आहे मित्रांनो. बेस्ट म्हणजे डिटेल माहिती पडेल, डिटेल. आणि मी तर तुम्हाला सांगणारच आहे, याच्यातून पण तुम्हाला फारसं काही एवढं डिटेल माहिती मिळणार नाही, परंतु या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या योजनेबद्दल लेखी स्वरूपात माहिती टाकली, तुम्हाला डिटेल माहिती कळेल. ठीक आहे, सध्या तर याच्याबद्दल सांगतो, ॲप आहे भारत सरकारचं सिलेंडरचं, ते ॲपवर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. ठीक आहे, आता हे सर्व ऑफिशियल माहिती आहे. तर सर्वांना नम्र विनंती आहे, तुम्ही ते डिटेलमधली माहिती वाचा डिस्क्रिप्शन बॉक्समधली, कारण मी तुम्हाला फारशी माहिती नाही सांगत या योजनेबद्दल. तर सर्वांनी या व्हिडिओच्या खाली मोर नावाचा एक वर्ड आहे टायटलजवळ, त्या व्हिडिओ खाली मोरवर क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करा व संपूर्ण माहिती वाचून घ्या. ठीक आहे, आणि अधिक माहितीसाठी सरकारी योजनांसाठी भारत सेना चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व काही अडचण असली तर नक्कीच सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या.